वसई विरारच्या संपूर्ण परिसराला एक ऐतिहासिक दर्जा आहे आणि वसई विरारमध्ये अशी अनेक मंदिरं आहेत, तीर्थक्षेत्र आहेत आणि त्यात एक नव्याने भर पडणार आहे ती आहे द्वारकाधीश मंदिराची. येत्या 26 नोव्हेंबरला या मंदिराचं ओपनिंग होणार आहे आणि विरारच्या शिरगाव गावामध्ये भव्य दिव्य असं मंदिर बनवलेलं आहे. वसई विरारच काय, संपूर्ण पालघर महाराष्ट्र जिल्ह्यातलं हे एकमेव मंदिर आहे. द्वारका मंदिर जे द्वारकेला आहे त्याची प्रचितीच इथे उभी केलेली आहे आणि हे एक पर्यटन स्थळ देखील होणार आहे. त्यामुळे त्या 26 नोव्हेंबर नंतर थोडासा वेळ राखून ठेवा आणि या मंदिराला तुम्ही भेट द्या. ज्यांच्या संकल्पनेतून हे मंदिर पूर्णपणे उभारलेलं आहे अशा प्रवीणा ठाकूर आपल्यासोबत आहे. काय हे मंदिर कसं बनवलं गेलं, कशी संकल्पना सुचली आणि काय अडथळे आले आणि कसा इथपर्यंतचा प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार. या चर्चेमध्ये काय सांगाल की द्वारकाधीश मंदिर म्हणजे वसईमध्ये काय कुठं महाराष्ट्रात असं मंदिर नसेल, ही संकल्पना नेमकी सुचली कशी आपल्याला?
बघा, भारतातील चार धाम, त्याच्यापैकी एक धाम आहे द्वारका धाम आणि त्या द्वारकेला मी गेले 25 वर्ष सातत्याने माझ्या नवीन वर्षाची सुरुवात करते. आता जसं जसं वय वाढत चाललंय, एक अशी इच्छा होती की आपण विरारमध्ये द्वारकाधीश मंदिर बनवावं की जेणेकरून मला रोज दर्शन घेता यावे. ती संकल्पना आप्पांपुढे मांडली तर आप्पा म्हणाले की छोटंसं कशाला, आपण चांगलंच मंदिर बनवू आणि त्याचं रिझल्ट आज तुम्ही बघता आहेत. द्वारकाधीशची भक्त असल्यामुळे द्वारकेची प्रतिकृती इथे तयार व्हावी अशी इच्छा होती. तर त्याप्रमाणे द्वारकेला तुम्ही बघतील तर गोमती नदीच्या समोर 56 पायऱ्या आहेत द्वारकेच्या मंदिरात जाण्यासाठी द्वारकाधीशच्या. तर आपण येथे 56 पायऱ्या त्याप्रमाणे बनवल्या आहेत.
बनवलेलं?
त्याप्रमाणे 52 गजची ध्वजा आहे जी द्वारकेला हीच ध्वजा अशी चढते. त्याच्यानंतर या मंदिराची विशेषता अशी आहे की मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही आतमध्ये जातात तेव्हा त्याचे जे पिलर्स आहेत त्याच्यामध्ये भागवतमधील देवाचे भगवंताचे 24 अवतार जे सांगितले गेले आहेत ते 24 अवतार त्याच्यावर आपण मूर्त्या बनवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे घुमटमध्ये तुम्ही बघतील तर नवग्रह देवता आहेत, श्रीकृष्णाचे महाराष्ट्राच्या मूर्त्या तिथे लावलेल्या आहेत. द्वारकाधीश जिथे मध्ये बसणार गर्भगृहात त्याच्या डाव्या बाजूला गणपती आणि उजव्या बाजूला आमच्या कुलदेवता एकविरा देवी माता आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा खाली येतील म्हणजे खालचा जो हॉल आहे त्याच्या गर्भगृहामध्ये आपण एक ओम असं जे आपले एक पवित्र हे आहे, प्रत्येक मंत्राच्या अगोदर आपण ओम हा वापरतो. तर मेडिटेशन हॉल किंवा कोणाला पुढे काय भजनाचा कार्यक्रम, भागवत कथेचा कार्यक्रम असा छोट्या खाणी करायचं आहे तर त्या हॉलमध्ये सत्संग वगैरे हे सगळं करता येईल. पुढे म्हणजे आता मूर्त्या नाही ठेवल्यात, पण पुढे भविष्यामध्ये ह्याच्या पाठोपाठ म्हणजे 26 नोव्हेंबरला प्राणप्रतिष्ठा होईल, त्याच्या पाठोपाठ भारतामधील जे प्रसिद्ध देवस्थान आहेत जिथे लांबपर्यंत साधारण लोक जाऊ शकत नाही, म्हणजे जातातही असं नाही, पण त्यांना इथे सगळे देव म्हणजे चारधाम म्हणा, देवी म्हणा, वैष्णव देवी, बद्रीनाथ, केदारनाथ, जगन्नाथपुरी असे मोठे मोठे जे धाम आहेत त्यांच्या देवांच्या मूर्त्या आपण इथे स्थापित करणार आहोत. त्याशिवाय त्याच हॉलमध्ये समोर एक भिंत आहे, तिथे राघव यादवीयम असा एक ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये तुम्ही ते श्लोक 30 श्लोक आहे, सरळ वाचले तर तुम्हाला रामायणमधले श्लोक मिळतील आणि उलटे वाचले म्हणजे अनुलोम विलोम ज्याला म्हणतात, विलोम वाचायला गेले तर तुम्हाला भागवत मधली कथा मिळेल. तसे 30 श्लोक इथे आपण कार्विंग करून करणार आहोत. ती ह्या मंदिराची विशेषता आहे. शिवाय श्रीकृष्णाने आपल्या एका बोटावर गोवर्धन पर्वत उचलला होता, तर त्याची प्रतिकृती आपण तिथे छोटीशी बनवली आहे, कारण भक्त लोक तिथे गोवर्धनची परिक्रमा करण्यासाठी जातात ह्याला वृंदावनमध्ये. आणि एखाद्याची अशी मन्नत असते की आपल्याला 108 प्रदक्षिणा करायची आणि जाऊ शकत नसतील, तर ही प्रतिकृती ह्याला गोवर्धन समजून इथे प्रदक्षिणा करू शकतात. त्याशिवाय तुम्ही मंदिरच्या प्रदक्षिणा मार्गावर बघतील तर भगवंतांची 108 नावं कोरली गेली आहेत, जेणेकरून आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये असं जपमाळ करतात ती 108 मण्यांची असते, तर 108 नावं कोरली गेली आहेत, जे वाचत वाचत तुम्ही प्रदक्षिणा पूर्ण केली का तुमची एक जपमाळा होते.
पूर्ण होणार.
त्याशिवाय 18 अशा मूर्त्या तिथे कंडारलेल्या आहेत की ज्या श्रीकृष्णाच्या ज्या लीला होत्या त्याच्यात महत्वाच्या ज्या लीला आहेत त्याच्या 18 मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतात.
तर कलाकुसरीने काम केलेलं मंदिराची हाईट किती आहे? आणि आम्ही असं ऐकलंय की यात एकही लोखंडी सळी यूज केलेली नाही, मंदिर एवढं उभं कसं राहिलं?
हो, हे प्राचीन नागशैलीमध्ये बनवलं गेलं आहे. सोमपुरा परिवारामधल्या व्यक्तीने म्हणजे आर्किटेक्टने हे मंदिर बनवलं आहे. 90 फूट ह्याची हाईट आहे आणि पूर्वीची जी मंदिरं असायची त्याच्यामध्ये लोखंड वापरण्यात येत नव्हतं, ते इंटरलॉक सिस्टमनी हे पूर्ण पत्थरमध्ये बनवलं गेलंय.
यूज नाही.
बन्सी पहाडपूर हा पत्थरचं नाव आहे.
या मंदिरासमोर एक स्तंभ दिसतोय, नेमका याच्या मागचं काय अध्यात्म आहे?
हा गरुड स्तंभ आहे. तुम्ही कधी द्वारकेला गेलात तर देवाची जेव्हा आरती होते तेव्हा त्यांच्या समोर गरुड ठेवण्यात येतो. म्हणजे गरुड हे श्रीकृष्णाचं वाहन आहे, विष्णूचं वाहन आहे असं म्हणतात. आणि तुम्हाला आपल्या भाषेत सांगेल तर हे त्यांचं हेलिपॅड आहे आणि हेलिकॉप्टर पार्क केलेलं आहे.
भगवंताच्या समोर गरुड देवता हे ठेवण्यात येते.
याचं लवकरच उद्घाटन होणार आहे. नेमक्या मूर्त्या कशा आहेत आणि मूर्त्या देखील वेगळ्या दगडातल्या आहेत, त्या मूर्त्यांचं काय असं स्पेशल आकर्षण आहे?
हे कर्नाटकमधील कारकाला एक गाव आहे, तिकडचे जे पहाड आहेत त्यातील ह्या मूर्त्या आहेत. राम मंदिरामध्ये जे पत्थर वापरला गेला आहे, रामाची मूर्ती बनवण्यात आली आहे, ती सेम ह्याच पत्थराची आहे. ह्या पत्थरचं नाव आहे कृष्णशिला. आणि त्याची म्हणजे ही मूर्ती तुम्हाला भारतात काय जगात कुठे बघायला मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की माझ्या मनात असं होतं की जिथे आपण जाऊ तिथे कृष्ण आपल्याला बासुरी घेऊन असा उभाच मिळतो. आणि मी एक भक्त असल्यामुळे माझी इच्छा अशी होती की श्रीकृष्णाने फार झालं, युगानुयुग तू उभाच आहे, आता तुला मला मस्त सिंहासनवर बसवायचंय, तुझ्यासाठी राज सिंहासन बनवायचं आहे, कारण तू राजाधिराज आहे. आणि त्याचं वर्णन मी केलं वासुदेव कामत सरांकडे, जे पद्मश्री अवॉर्ड त्यांना प्राप्त आहे. तर त्यांनी जसं मी सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी मला 5 अशा मूर्त्या म्हणजे चित्र बनवून दिले, स्केचेस बनवून दिले. त्यातली ही जास्त मी पसंत केली का तर आपण जेव्हा जातो कोणाकडे, ज्येष्ठ व्यक्ती जो असतो, दिव्य व्यक्ती जो असतो, तो आपल्याला आशीर्वाद देतो, आपण पाया पडतो. तर मला असं वाटतं की ह्या मंदिरात जो कोणी येईल त्याला कृष्णाने आशीर्वाद द्यावा, प्रेमाने त्याच्याकडे बघावं, म्हणून तुम्ही त्याची नजर पण बघतील तर तुम्हाला असं एकदम लाईव्ह वाटेल.
हे मंदिर बनवायला किती वर्ष लागली, किती बरेच अडथळे आले, करोनासारखा पण पिरियड आला, म्हणजे किती कसा टप्पा होता आणि कशा कशा टप्प्यांवर तुम्ही मात करत इथपर्यंत पोहोचलात?
हो हो हो. ॲक्च्युअल <clears throat> सुरुवात केली त्याच्यानंतर एक 2 वर्ष आम्ही भूमिपूजन केल्यानंतर काही ना काही कारणास्तव ते काम चालू होत नव्हतं. जसं तसं प्रथम तर आर्किटेक्टच मिळत नव्हता. माझ्या भावाला मी सांगितलं की माझी खूप इच्छा आहे की असं श्रीकृष्णाचं चांगलं मंदिर, पण ते असं दिसायला प्राचीन पद्धतीचं असायला हवं. तर त्यांनी मग खूप माझ्यासाठी प्रयत्न केला आणि शेवटी त्याचाच मित्र सोमपुरा परिवारातला आर्किटेक्ट मिळाला आणि तसं काम चालू झालं. पण साधारण 7-8 वर्ष कुठल्या ना कुठल्या कारणाने ते लांबत गेलं. मध्ये मग नंतर कोरोनासारखी महामारी आली, त्याच्यामध्ये कारागीर सगळे घाबरले आणि आपापल्या परिवारला सांभाळण्यासाठी ते इकडनं निघून गेले. 2 वर्ष तसेच गेले. त्याच्यानंतर राम मंदिरचं काम चालू झालं, तर ते कारागीर सगळे तिथे होते, त्याच्यामुळे आपल्याकडे कोण यायला बघत नव्हतं. आणि राम मंदिरचं काम झाल्यानंतर मग हळूहळू ते कारागीर यायला लागले. छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या असे खूप अडथळे येत येत आज हे मंदिर पूर्णत्वाकडे आलेलं आहे.
भविष्यात आणखी इथे भरपूर काही करायचं नियोजन आहे. तुम्ही छान गार्डन बनवणार, एक पर्यटन स्थळ, तीर्थक्षेत्र वसई विरारकरांसाठी पर्वणी असणार आहे. तर काय नवीन असणार आहे आणखीनच्या व्यतिरिक्त?
माझं एक महत्वाचा असं इच्छा आहे की इकडचा हा जो परिसर आहे तो एकदम निसर्गरम्य आहेच आणि तो तसाच राहावा. त्यासाठी इकडची स्वच्छता, नॉईज पोल्युशन मला अजिबात आवडत नाही. इथे आला का ते भक्तिमय वातावरण असलं पाहिजे. आणि भविष्यामध्ये या मंदिराच्याच अंडर, जसं आप्पा, मी म्हणजे भक्तीसाठी हे केलंय, पण आप्पा जरा जनसेवेमध्ये जास्त मानतायत, तर ते म्हणाले मंदिराच्या जोडीला आपण लोकांची सेवा पण इथे झाली पाहिजे, असे काहीतरी प्रोजेक्ट करूया ज्याच्यामध्ये वृद्धाश्रम म्हणा, अनाथाश्रम म्हणा, हे सगळं आपण भविष्यामध्ये चालू करू.
इथं पुढच्या हप्त्यात असा भव्य दिव्य असा प्राणप्रतिष्ठापना आहे. कसा असणार आहे सोहळा, कोणाच्या हस्ते होणार आहे, किती दिवस चालेल हा?
हो, ते तर 8 दिवस चालेल, पण तो कसा होईल ते त्याची म्हणजे तो एक राजा आहे आणि राजेला शोभेल असंच हा प्रोग्राम होणार. आणि सनातन धर्माची स्थापना करणारे, परंपरेने येणारे आपले जगद्गुरू आदिशंकराचार्य अविमुक्तेश्वरानंदजी येणार आहेत आशीर्वाद देण्यासाठी. त्यांच्या हस्ते आपल्या मंदिराचं द्वारोद्घाटन होणार आहे.
काय सांगाल की वसई विरारकरांसाठी कधीपासून दर्शन सुरू होणार आहे आणि वसई विरारकरांना तुम्ही काय सांगाल?
26 नोव्हेंबर पासून देवाचे दर्शन द्वार उघडले की तेव्हापासून लोकांसाठी खुलं.
हे जे एंट्रीला आपण दोन हत्ती पाहतोय ते पूर्ण एका दगडातून कोरलेले आहेत की कसे असं रेडीमेड आणले?
हो हो, अखंड दगडातून कोरलेले आहेत. आणि आपल्यामध्ये गणपतीला शुभ मानतात. तुम्ही हत्ती सोंडामध्ये हार घेऊन उभे तुम्हाला दिसतात, म्हणजे शुभ निशाणी आहे की ईश्वराचं स्वागत करण्यासाठी तो सोंडेमध्ये हार घेऊन उभा आहे.
लोकांनी कधीपासून यायचं दर्शनासाठी?
26 नोव्हेंबर पासून.
तर
26 नोव्हेंबरला आदिशंकराचार्य जेव्हा द्वार उघडतील, उद्घाटन करतील, त्याच्यानंतर लोकांसाठी हे खुलं राहील.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.
धन्यवाद.
खरोखरच वसई विरारकरांसाठी एक धार्मिक पर्वणीच म्हणावे लागेल. त्यामुळे येत्या 26 नोव्हेंबर नंतर तुम्ही आपल्या परिवारासोबत, मित्रमंडळीसोबत हे मंदिर पाहण्यासाठी त्यातल्या कृष्णाची बसलेल्या स्वरूपातली जी मूर्ती आहे, जी कुठे नाही संपूर्ण, ती देखील पाहायला मिळणार. तुम्ही आवर्जून इथे भेट द्या. HP Live साठी प्रवीण नलावडे, वसई.